नमस्कार, मी नुपूर अष्टपुत्रे दैनिक बोंबाबोंबमधून आणि आज आपल्यासोबत तेजश्री ताई आणि सुबोध दादा आहे. सो हॅलो दादा, अ, नवा कोरा चित्रपट घेऊन आलेत, हॅशटॅग तदैव लग्नम.
नमस्कार.
कसं वाटतंय?
भारी वाटतंय. वर्ष संपता संपता आमचा एक चित्रपट एकत्र पहिल्यांदा काम केलेला येतोय, त्यामुळे अर्थातच भारी वाटतंय आणि चित्रपटही चांगला आहे.
अ, दादा, एकदम वेगळा रोल आहे, अ, चाळीसीतल्या लोकांचं लग्न आणि अ, अ, वेगळा विषय आहे एकदम. सो काय वाटतंय, म्हणजे काय सांगाल चित्रपटाबद्दल?
चाळीसीतल्या लोकांचं लग्न हा विषय नाही आहे. ही गोष्ट अथश्रीची आणि गायत्रीची आहे की त्यातल्या एकाला लग्न करायचं आणि एकाला लग्न अजिबात करायचं नाही. अशा दोन व्यक्ती एकत्र भेटतात आणि त्याच्यानंतर जो काही त्यांचा प्रवास चालू होतो तीही गोष्ट आहे. दुर्दैवानी किंवा सुदैवानी ते दोघं लग्न न केलेले असल्यामुळे लग्न आणि चाळीसीतलं लग्न असं वाटतंय, पण तसा विषय नाही आहे. ही त्या दोन व्यक्तिरेखांची गोष्ट आहे, ही त्या दोन व्यक्तींची गोष्ट आहे आणि त्या दोन व्यक्ती एकमेकांशी जोडल्या गेल्यात याचं कारण लग्न हा विषय आहे, म्हणून ते दोघं एकमेकांच्या आयुष्यात आलेत आणि आता त्यांच्या आयुष्यात काय घडणार आहे हा त्यांचा प्रवास आहे.
ताई, तू काय सांगशील?
अगदी सुबोधदादा बोलला त्याला मम म्हणेन मी, कारण खरं ट्रेलरची मज्जा असते, हा सक्सेसच म्हणायला हवा ट्रेलरचा, कारण तुम्हाला जास्तीत जास्त पेचात पाडणारा, प्रश्न पाडू देणारा असं जर ट्रेलर बनला तर तुमची सिनेमागृहाकडे जाण्याची ओढ वाढते.
हा,
आणि तसं होतंय की लोक अझ्युम करतायत की अरे अथश्रीचं आयुष्य कसं असेल, गायत्रीचं कसं असेल, तर ही छान गोष्ट आहे. पण मला त्याला रिपीट करून तेच सांगायला आवडेल की ही दोन पात्र आज तुम्हाला एका टेबलावर लग्नाविषयी बोलताना दिसतायत, पण म्हणून सिनेमा हा अख्खा त्या टेबलावर घडणारा आहे का? नाहीये. त्या सिनेमात बऱ्याच गोष्टी घडणार आहेत, बऱ्याच गोष्टींबद्दल वाच्य केलं जाणार आहे, भाष्य केलं जाणार आहे. सो हा सिनेमा कुठेही आम्ही आता चाळीशीतल्या लोकांना सांगतो बरं का, असं लग्न करा किंवा असं करू नका, हे भाष्य करणारा हा सिनेमाच नाहीये.
अ, एकदम भन्नाट डायलॉग आहे दादा. तुझा एक डायलॉग आहे त्याच्यात की मी आत्तापर्यंत चौतीस मुलींना नाकारलं आहे. सो माझा असा प्रश्न आहे त्याच्यासाठी की तुला आत्तापर्यंत किती मुलींनी नाकारलं किंवा तू किती मुलींना नाकारलंयस आत्तापर्यंत?
वेळ कुठे दिलाय?
ही वेळच आली नाही
<laughs>
कोणाला नाकारू नये ह्याच्या आधीच मी प्रेमात पडलो, त्याच्यामुळे अशी कधी वेळ कोणावरही आली नाही, माझ्यावरही आली नाही आणि दुसऱ्यांवरही आली नाही.
<laughs> हा, माझ्याकडे अशी लिस्ट असू शकते, पण ती मला निश्चितच इथे सांगायची नाहीये मी किती लोकांना नाकारले.
ताई, तू तू इतकी गोड आहेस की तुला कोणीच नाकारूच शकत नाही, ते अगदी खरं आहे.
<laughs> <laughs>
अ, वेगळा लुक आहे, एकदम वेगळ्या रोलमध्ये दिसतीयस. सो तू थोडंसं सांग काहीतरी तुझ्या रोलबद्दल.
कॅरेक्टरबद्दल होय मला बोलायला आवडेल. वेगळा लुक आहे आणि त्याच्यासाठी खूप आम्ही अशी डिस्कशन करून की काय करूया, कसं करूया, कशी ती नेहमीच्या आतापर्यंत दिसली आहे त्यापेक्षा वेगळी दिसेल याबद्दलची डेफिनेटली आम्ही डिस्कशन्स केली होती. आणि माझ्या कॅरेक्टरला तो स्कोप होता गायत्रीच्या कॅरेक्टरला, आणि मला खूप इच्छा होती, खरं सांगू का, मला कुछ कुछ होता है पाहिला होता आणि मी कलाकार बनले होते, त्यापासून मला असे काजोल सारखे असे केस करून काहीतरी करायचं होतं. तर गायत्रीच्या निमित्ताने मला तसं पात्र साकारता आलं तेवढ्या केसात करता आलं.
आणि ते कॅरेक्टरला गेलं तुझ्या.
हां, सो मज्जा आली.
अ, तुम्ही दोघं पहिल्यांदाच सोबत काम करताय, सो कसं वाटलं ताईसोबत काम करून?
मस्त वाटलं. अ, तेजश्रीचं काम मी अ, अनेक वर्ष बघतोय, मालिकांमधलं बघतोय, चित्रपटातलं बघतोय. अ, अगदी अवधूतच्या पहिल्या पिक्चर मध्ये ती होती तेव्हापासून बघतोय आणि खूप उत्तम काम करणारी अ, मुलगी आहे ती.
झेंडा.
अ, त्यामुळे कधीतरी एकत्र अ, येईल, पण मला माहिती नव्हतं की कशा पद्धतीने आम्ही कुठल्या अ, चित्रपट किंवा मालिकेच्या माध्यमातून एकत्र येऊ, पण आनंदनी हा योग जुळवून आणला आणि मला फार आनंद झाला तेजश्रीबरोबर काम करून. एकतर अ, ज्या स्कूलला मी फॉलो करतो त्याच स्कूलची ती विद्यार्थिनी आहे, म्हणजे वक्तशीर आहे, शिस्तबद्ध आहे, स्वतःच्या भूमिकेसाठी मेहनत घेणारी आहे, दिग्दर्शकाचं ऐकणारी आहे, छोट्या छोट्या गोष्टी आपल्या व्यक्तिरेखेमध्ये आणून त्याचं सौंदर्य अजून वाढवणारी आहे. त्याच्यामुळे अ, आणि नो नॉनसेन्स सेटवरती, अ, त्यामुळे अ, खूप मजा आली आणि मला एका अ, छान अभिनेत्रीबरोबर काम केल्याचं समाधान मिळालं.
ताई, तुला कसं वाटलं?
अरे फॉर मी तो लाईक ड्रीम कम्स ट्रू, कारण आपण करिअर सुरू करतो, कुठलंही क्षेत्र असो, त्या करिअरमध्ये आपल्याला त्यातही काहीतरी हवं असतं.
<laughs>
सो तसं माझी जी काही नावं असतील की मला ह्या ह्या कलाकारांबरोबर काम करायचं, त्यात मला वाटतं पहिल्या पाच नावांमधलं एक नाव सुबोध भावे होतं. पण याच्याबरोबर काम करण्याची माझी I think प्रतीक्षा आणि तपश्चर्या मोठी होती की खूप वर्षांनी योग आला, पण आला तो आहा हा काय आला, म्हणजे अगदीच माझ्या आयुष्यातला हे फार महत्वाचं आणि जवळचं प्रोजेक्ट बनून राहणार आहे.
अ, तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी.
Thank you.
आम्ही नक्की बघू, वेगळे रोल आहेत तुमचे एकदम आणि मजा येईल बघायला.
तुम्ही बघा आणि तुमच्या प्रेक्षकांनाही सांगा की वीस डिसेंबरला हॅशटॅग तदेव लग्नम हा चित्रपट महाराष्ट्रात सगळीकडे प्रदर्शित होतोय. आवर्जून आपल्या कुटुंबियांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांना घेऊन जाऊन चित्रपटगृहात जाऊन या चित्रपटाचा आनंद लुटा आणि मला खात्री आहे हा चित्रपट तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला हसायला कंपनी हवी असते की नाही, आणि हा चित्रपट तुम्हाला खूप हसवणार आहे. त्यामुळे जेवढ्या जास्त लोकांना घेऊन जाल तेवढे जास्त छान एन्जॉय करून बाहेर पडणार आहात थिएटरमधनं.
येस, आणि दुःख वाटू नये, आनंद वाटावा म्हणून हा चित्रपट एकत्र बघा.
<laughs> खरंच.
Thank you.
Thank you.
Thank you.